एक पंचावन्न झाले.
एक पंचावन्न. हे साधारण दोन वाजत आले, दोनला पाच कमी. लय डेंजर विषय. आणि तिकडून दोन वाजता पूजा येणार होती आणि आमचे सर आलेले तिथं शूटवरून डायरेक्ट माझ्याकडे आलेत. त्यांनी शूटिंगवरून डायरेक्ट माझ्याकडे आले. यांना माहिती आहे बड्डे उद्या यायला जमन नाही जमन म्हणून आजच संध्याकाळी आलेत. यांच्यामुळे मला बी झोप नाही. तसं बी मला पूजाला आणायला जायचंच होतं रात्री दोन वाजता स्वारगेटला. चालतंय म्हणलं आता येईनच तिचा फोन, तर केक वगैरे कटिंग करून घ्यायची. तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करा. आणि दोन आ- ह्या दिवसाचं काय आत्ताचं जेवढं फुटेज काढेन तेवढं आणि उद्याचं जेवढं फुटेज काढेन तेवढं ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो अं, आता वाजल्या तर पहिलं टायमिंग दाखवा, मग बोलतो. टायमिंग दाखवा.
दोन तेहतीस.
बघा टायमिंग हे असं झालेलं आहे. तर मी तुम्हाला बोललो सागर आणि पूजा येणार आहे. दोन शब्द.
हॅलो.
आता कशाला लाजताय, बोला की.
काय बोलू सर?
असं कॅमेरा समोर आलं ना, पहिला आमचे हिरो बी असेच करायचे.
नाही सर, आम्हाला मार्गदर्शन पाहिजे सर अशा गोष्टीमध्ये.
कॅमेरा समोर आले ना आदित्य सर, नाही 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 पहिलं पहिला मी असं ब्लॉग चालू केलं ना, आदित्य सर असंच पळायचे वगैरे नाही का, बोलत नव्हते. पण आता ऑन the spot काय बी असते त्यांचं.
केक कापा, केक काय नाही सगळे.
चला बर्थडे बॉय आहे पुढं.
चाकू दे.
बरं बोला की दोन शब्द काय.
नाही सर, सरांना बोलायला लावून. सर असल्यावर आमचे काय सर?
चला.
आदित्य सरांचा आज बर्थडे आणि इतका लावा काडी आदित्यला आपलं याला
करा चालू.
नाही सर, ला
नाव तर बघा यांनी काय टाकलंय बा, कमेंट करून सांगा काय विषय याचा.
एकमेव पीस आहे सर ते.
आणि डॉन बिन कशाला टाकलं रे, काय तुम्हाला बी कळत नाही, काय बी टाकता नाव.
बाई डॉन येतो स्वर्गातला डॉन आहे. स्वर्गात.
भाऊ जेवण वगैरे केलं सगळं ओके मध्ये? कसं झाला प्रवास वगैरे?
ओके ओके, एकदम एकदम मस्त झाला.
नाही केलं तू? मग केक वर दिवस का
दिवस नाही, रात्र रात्र रात्र.
रात्र दिवसा असून चहा पाणी काय तर केक वर आता दिवस काढ.
ती पण अर्धी रात्र, दिवसभर अर्धी.
चला मित्रांनो केक वगैरे कापून घेऊ. आपल्या भावाने प्रेमाने केक आणलाय, प्रेमाने चारू आता त्याला. बाकी काय विशेष, चला ब्लॉग कंटिन्यू करा.
एकदम आनंद होतोय आम्हाला खूप सुजल यांचा वाढदिवस साजर साजरी करताना.
मला स्वतःला वाटत माझा बर्थडे.
आम्ही वाटून देतो चला.
चला तर मित्रांनो, विषय असा आहे,
पाणी आहे ना भाऊ? खूप चांगल्या पद्धतीने साज साजरी झाला.
खूप चांगल्या पद्धतीने न भरवता न काय होतं त्याला, थोडं थोडं खाता खाता चांगलं झालं आहे. केक खाऊन घ्या, मला बाद झाला. ब्लॉग बंद करा.
आज आपल्या भागातील अखिल मनपा वसाहत मित्रमंडळाचे कार्यकर्ते आणि त्यांचे वडील, आजोबा यांनी सुद्धा कॉलनीसाठी खूप सेवा केलेली आहे. त्यांचे आजोबा तर भजनकार होते, त्यांचं एक भजन खूप गाजलेलं आहे, ते त्यांच्या टीमला माहिती आहे, मित्रांना त्यांच्या, म्हणजे माऊलीला, निशांत, रोहन यांच्या ते फेमस आहे. परंतु त्यातनं त्यांचा नातू Sujal Pawar हा हळूहळू रील स्टार होता होता आता इतका चांगल्या स्थानावर आलेला आहे की पुढं मराठी बिग बॉक्समध्ये दिसेल तो आपल्या वतीने, असे मी त्याला शुभेच्छा देतो.
सूरज सूरज चव्हाण सारखा.
आणि सूरज चव्हाण सारखाच तो पुन्हा एकदा रील स्टार होईल आणि त्याला हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या.
मी ॲडव्होकेट श्रीराम कांबळे साहेबांनाही शुभेच्छा पर अभिचिंतनावर दोन शब्द बोलावं असं
अतिशय आजचा चांगला दिवस आहे, रमजान ईद आहे, एक पवित्र असा सण आहे. आजच्या दिवशी आमच्या वसाहतीमधला एक तरुण कार्यकर्ता पवार याचा आज जन्मदिवस आहे आणि तो एक रील स्टार आहे. आत्ताच मला रवी पाटोळेंनी सांगितलं. खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे की उद्या पुढे जाऊन त्याने एक मोठा रील स्टार व्हावं आणि एक नऊ नंबर कॉलनीलाच नाही तर महाराष्ट्राला दिसावा की कॉलनीतला पोरगा रील स्टार झालाय. आणि आम्ही सर्व त्याचं अभिनंदन करायला परत सगळे एकत्र येऊ एवढंच बोलतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. रवी आपा बोलतील.
मातंग मातंग समाजाचे नेते, लहुजी समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष, ज्यांनी महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या मुलांना नेहमी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते मुलं आज कोण I S, I P S, P S I सारख्या काही जण कला क्षेत्रामध्ये देखील फक्त अनिल दादांच्या मार्गदर्शनामुळं त्यांना एक नवीन ऊर्जा, जोश मिळाला आहे.
पवार Sujal Pawar, Sujal Sujal.
असे मी अनिल दादा हाताळे यांना विनंती करतो की आपला समाजाचा रील स्टार Sujal Pawar याच्या वाढदिवसानिमित्त आपण दोन शब्द बोलू.
आज या ठिकाणी चांगला योग आहे. जसं श्रीराम म्हणाला त्याप्रमाणे आज मुस्लिम समाजाचा एक पवित्र असा सण रमजान ईद सगळ्या देशभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करत असताना याच शुभ मुहूर्तावर आपल्या रील स्टार Sujal पवारचा देखील वाढदिवस आलेला आहे आणि हा खरोखर गुप्त सरकार असा योग आहे. आताच अनेकांनी त्याचं कौतुक करताना सांगितले की फार मोठा रील स्टार आहे आणि तो देखील बिग बॉसमध्ये या ठिकाणी झळकेल. आमच्या शुभेच्छा देखील त्याला आहेत. निश्चित सुजल बिग बॉसमध्ये जावा, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या कॉलनीचं देखील त्या ठिकाणी गुणगौरव करावा, आपलं नाव असंच मोठं व्हावं असे मी या ठिकाणी तुला शुभेच्छा इच्छितो आणि तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या.
आज आपल्या सर्वांचे लाडके Sujal Pawar यांचा वाढदिवस आहे. मी बापूसाहेब पाटील लोकसेवा संस्थेच्या वतीनं सुजल यांचा सत्कार विकीदादा मोहिते त्यांना करण्यास सांगतोय, तरी त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकारावा. खूप खूप शुभेच्छा Sujal Pawar.
हा
हा, तो खरंच भविष्यात निशाण दिले.
नाही, होईल होईल होईल. त्याच्याकडे बघितल्यावरच कळतंय त्याला. निशांतचा दोस्त दिसतोय तो चांगला.
भाऊ कुठे आहेत? भाऊ
भाऊ भाऊ ते इकडं आम्ही काढतो ते.
भाऊ थांबा, थांबा. नीलू भैया.
तर मित्रांनो बघू शकता आता ब्लॉगला सुरुवात झाली, भाऊंनी सुरुवात केली, मी सुरुवात केली. तर निशान गेले शिरकुंबा आणायला. म्हणजे विषय ह्यो आहे का नाही, आज रमजान ईद बी आहे आणि माझा बर्थडे बी आणि स्वामी प्रकट दिन बी आहे.
सुजल भाऊ
कोण कोण आहे?
लोंढा.
तर विषय असा आहे का नाही, तर शिरकुंबा आणायला गेला, शिरकुंबा वगैरे पिऊ, पुढे बी जायचं. आज काय काय शेड्यूल आहे माहित नाही, पण बघू कसं होतं. ब्लॉग कंटिन्यू करा.
आज सुजल भाऊंचा बर्थडे. सुजल भाऊंचा आज स्पेशल दिवस. आज मस्तपैकी सुजल भाऊ पार्टी वगैरे देणार देणार आहे का नाही भाऊ?
निश्चय अडीच अडीच वाजता आले.
आता शिरकुंभा आम्ही कंटिन्यू करतो.
निशानने आणलाय शिरकुंबा. चला ब्लॉग बी तुम्ही कंटिन्यू करा, पुढं काय होतं. तर मित्रांनो आज आहे रमजान ईद, नात करते का शिरकुंबा खावंच लागतंय,
यावाच लागतंय आणि खावाच लागतंय. ईद आहे मानल्यावर शिरकुंभाचा भाऊ विषयच नाही ना, खावा लागतोय.
यावं खावंच लागतंय, नुसता धिंगाणा. हम्म
कसा झालाय?
काढून घे, नंतर व्हिडिओ काढ.
आयुष्यपती ते तू भेट आता मला, तुला सांगतो, तू बी भेट.
तुझको बाहों में ले लूंगा मैं. ए बस कर आता, घे घे. आता बस की फोटो.
तर मित्रांनो केक वगैरे कापला.
लाईव्ह.
येता येईल आपलं कुठे यांचा बर्थडे, सॉरी मी यांना बघतोय. नाही नाही परत एकदा मला वाटलं यांचाच बर्थडे म्हणून म्हटलं या ताईंचा बर्थडे.
तुझे नाव आहे.
आणि इथं आम्ही बसलोय आणि नुसतं खाते बघा, हे नुसते खाते.
तिचा आपण दाखवणार आहे, दाखवणार
चला हो
युट्यूबला. एक घ्या, एक एक पीस घ्या. ए दादा,
बघा, बघू शकता कसे खाते.
हे घ्या रे, घ्या.
खा खा सगळं खावा खावा.
घे.
दोन शब्द. चला पुढे ते केक कापायचा आहे, खाऊन केकनेच पाच दिवस निघतोय मला असं वाटतंय. ब्लॉग कंटिन्यू करा, भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉग.
गरम आहे का बाबा? गरम आहे, गरम आहे, गरम.
बघू शकता राडा किती गेला याने, आका केक ना केक सांगताय. आणि यांनी कोणीच पिझ्झा नाही खाल्ला, दोन यांनी खाल्ले.
काय मला आवडतं म्हणून खाल्लंय.
काय म्हणते मला ब्लॉग मध्ये घेऊ नका, म्हणलं तुला शंभर टक्के घेणार. मग बाकी
मुद्दा देवी
तर मग आपलं निवांत काम आहे.
तनुरी बघा, ही डिश पूर्ण खाते.
मंजुळे मंजुळे
ए बघ कसली बोलते बघ. बापरे, नको.
चला
आता तेरी जुल्फों से तेरे, मला लय आवडतं ते गाणं, मस्त आवडतंय.
हे करू का बंद?
ये नाही इथं फोन खाली ठेवलं.
कुठं चाललंय का तुमचा?
हॅलो, मनापासून खूप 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 शुभेच्छा तुम्हाला वाढदिवसाच्या.
अजून अजून
तुम्हाला असंच आशीर्वाद लागावा आमचा, तुमच्या लाईफ मध्ये आमच्यासारख्या असं मैत्रिणी या लावायचा.
तुम्ही काय देव आहे का आशीर्वाद?
आमचा आशीर्वाद आणि आम्हाला एवढा भारी नाही का पार्टी दिलं ना, आता काय सांगायचं.
हिचा आशीर्वाद पाहिजे
पिझ्झा पिझ्झा हिला लय पिझ्झा आवडते, एवढ्या दोन पिझ्झा खाल्लाय बिचारी. त्याच्यामुळं खूप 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 मनापासून शुभेच्छा, खूप खूपच खूपच मनापासून शुभेच्छा.
आणि तनु येणार आहे परत लवकरच गाण्यामध्ये किंवा मग कॉमेडी व्हिडिओ मध्ये बघायला विसरू नका.
मग काय, मी पण येणार आहे.
तुला बोललो मी
मला बी घे ना.
ऑडिशन दिलं तू कशावर?
ए चला, ए बंद कर बाबा.
तर मित्रांनो तिकडं बघितलं पुरींचं कसा धिंगाणा केला आहे, तुला फुल एन्जॉय बिन्जॉय केला मजबूत. आणि आता आलोय, ओळखलंच असेल माझ्या पहिल्या ब्लॉग मध्ये, ओ हुसेन <laughs> नाव काय करा, हुसेन हुसम हुसम पहिला हुसम.
हुसेन भाऊ. हुसेन भाई. टाकतोय ब्लॉग मध्ये.
तर आता शिरकुंबा शिरकुरुमा दुसरी वेळ शिरकुमाची बर्गर पिझ्झा शिरकुंबा सकाळी आहे मग धिंगाणा.
शिरकुर्मा म्हणते शिरकुर्मा मारायला लागलाय. मी घेऊन शिरकुर्मा.
चला ब्लॉग कंटिन्यू करा, पुढे बघा. मला असे कोणी दिले जय शिवराय जय शंभूराजे.
च्या बर्थडेला स्वतः पै आलेत. पै दोन शब्द सुजलच्या वाढदिवसानिमित्त, दोन शब्द सुजलच्या वाढदिवसावर. सुजलला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या ना.
तर Pai boys, owner of Pai group Nishant हा, याचं पण नाव निशांत आहे. रोहन भाऊ, यो के के भाऊचा रिलीज स्टार.
हो पै. तर मित्रांनो, हे सगळे केक कापायले, सगळे भारी वाटले. आमचे कामातले गँग बी आले ते सगळे. आणि मेन म्हणजे पै बाईच तिकडे रुबाब दाखवा. तर आता केक कटिंग करून घेऊ आपण.
मिशा पित आहेत त्या. चालतंय, काप केक काप.
कापू का, घेऊ का?
Happy birthday to you.
Happy birthday.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा. Doctor Babasaheb आंबेडकरांचा.
भारी वाटला, एक नंबर बनवलाय.
गाडी हे आले आले आले.
तर मित्रांनो, I am sorry, blog नाही काढू शकलो. जेवढे फुटेज भेटले ते तुमच्याकडून भेटले. अरे आपला फुटेज भाऊनी काढले सगळे. अं, बघा कोण आले.
हाय.
तर विषय असा आहे मित्रांनो, तर आपला भाऊ आलता नाही का बर्थडे साठी आणि शूटिंग साठी बी आलते ते पूजा. तर आमचे रील बघत बघितलेच असाल तुम्ही इंस्टाग्रामला. तर आ- आता यांनी चालल्यात औरंगाबादला, छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर आम्ही जैन मंदिरापाशी म्हणजे सारसबाग इथे बघा, आम्ही ट्रॅव्हलिंगची वाट पाहतोय. मी यांना सोडायला आलेलो आहे. आणि मेन म्हणजे आपली पूजा नवीन स्टार्टअप करते, शूटिंग वगैरे व्हिडिओ वगैरे करायचा, तर तिला भरभरून तुम्ही प्रेम द्या. तिची I D me link टाकन डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीन स्क्रीनला मी तिची I D मी देईन. तिला फॉलो करा आणि नक्की सपोर्ट करा. आपले मराठी माणसं पुढे गेले पाहिजे नाही का. हिंदी माणसांना आपण सपोर्ट करतो, आपली मराठी संस्कृती आणि मराठी आणि नवीन स्टार्टअप करते मुलगी, छान आहे. नक्की एक दिवस बिग बॉस मध्ये दिसशील, हे नम्र विनंती.
Thank you.
बाकी अजून काय बोलायचंय?
एकदम मस्त. असंच मला सपोर्ट करा आणि खरंच सुजल सर एकदम बेस्ट आहे. त्यांनी मला खूप सपोर्ट केला. तुम्ही पण सपोर्ट करा. असंच तुमचं प्रेम असंच राहू दे.
चालेल मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा ऑन करा. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, नवीन कंटेंटमध्ये. चला, जय महाराष्ट्र.